सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांचा राजकीय प्रभाव गेल्या काही वर्षांत वाढताना दिसत आहे. आता या प्रभावाला आणखी बळ मिळणार असल्याचे संकेत मिळाले आहे. कारण थेट देशाचे पहिले सहकार मंत्री तथा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा येत्या पाच ऑक्टोबर रोजी कोपरगावात येत असून त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार असल्याची खात्रीलायक माहिती आहे. कोल्हेंनी दिलेलं निमंत्रण अमित शहा यांनी स्वीकारलं असून अमित शहा कोपरगावात येणार असल्याने यंत्रणांच्या हालचाली देखील सुरू झाल्या आहे. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार अमित शहा कोल्हे कुटुंबाची भेट घेणार असून एका महत्त्वाच्या कार्यक्रमालाही उपस्थित राहणार आहे. नेमका तो कार्यक्रम काय आहे याची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. मात्र त्यांच्या भेटीला दिलेला मान हा केवळ शिष्टाचारापुरता न राहता पुढील राजकीय समीकरणांना गती देणारा ठरणार असून कोल्हेंचा राजकीय दबदबा वाढणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यापूर्वी विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीत पेच निर्माण झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि युवा नेते विवेक कोल्हे यांनी थेट दिल्लीत जाऊन गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली होती. त्यावेळी अमित शहांच्या शब्दावरच कोल्हेंनी विधानसभा निवडणूक न लढवता महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. परिणामी कोपरगाव तालुक्यात महायुतीला बळ मिळाले होते. कोपरगाव तालुका म्हणजे सहकार चळवळीचा गड मानला जातो. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांची परंपरा, त्यांचे सामाजिक कार्य आणि राजकीय पाऊलखूण आजही ठळक आहे. अशा भागात देशाचे पहिले सहकार मंत्री म्हणून अमित शहा येत असल्याने त्यांच्या भाषणातून आणि भूमिकेतून सहकार क्षेत्राबाबत काही महत्त्वाचे संकेत मिळतील अशी अपेक्षा आहे. राजकारणात मैत्री, समीकरणं आणि भविष्यकालीन योजना यांचा गुंता असतो. शहांच्या दौऱ्यामुळे कोल्हे कुटुंबाचे राजकीय वजन निश्चित वाढणार या शंका नाही, पण त्याचवेळी महायुतीच्या आगामी रणनीतीसाठी हा दौरा किती निर्णायक ठरेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी Mobin Khan, my news, Kopargaon.